वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न देव मेदेव सर्वदा स्वागत सादर करीत आहोत मित्र किल्ले संवर्धन राज। या रायबा या आज कसे काय घेणं केलं राज आज मुद्दा मग तुमच्या भेटीला आलो बघा रायबा काही खास वज <laughs> महाराज आपण या गडकोटांसाठी काय नाही केलं स्वराज्याच्या अनेक शिलेदारांनी या किल्ल्यांवर लढता लढता प्राणार्पण केलं पण आजच्या पिढीला या गोष्टीचं भानच नाही बा आपल्या बोलण्याचा मतलब आमच्या ध्यानी नाही आला राज आजच्या तरुण पिढीला येड लागलाय येड फोटो सवतात काढतात आणि शेल्फी का कुल्फी असं काहीतरी म्हणतात म्हणजे आता महाराज कळना झाले कसली ही शेल्पी का कुल्फी आणि त्यात कसली आली राज कधी कधी जीव सुद्धा गमवावा लागतो या शेल्फी का कुल्फी पाहिजे रायबा तुमचं म्हणणं आम्हाला महाराज माझ्या बरोबर किल्ल्यांवर चाला अहो या आजकालची तरुण पोरं स्वतःच्या जीवाशी कशी खेळतात हे अपन, तू मसनी दावतो हे रामया हा कसला मस्त शेल्फी पॉइंट आहे बघ हे ऐक ना आपण आपण त्या दरीच्या टोकाला जाऊ आणि भांना शेल्फी काढू बघ अरे हा फोटू फेसबुक वर टाकला ना तो कोरी पिना झाल्या पाहिजेत आपल्यावर अरे गाण्या गाण्या जरा जपून जा बरं का अरे तिकडे निसरडे अरे काय गतरल ना मार सांभाळतो ए रम्या रम्या आ आ पवार आज हो मित्रांना सांगितलेलं ऐकलं नाही आणि सेल्फी पॉइंट गेला ना जीव आता टाकतो फेसबुक वर पुरी निदर्शना वंजली तरी वाती राज आता विषय निघालाच आहे तरी या पोरांच्या विचित्रपणाचा आणखी एक नमुना धावतो तुमच ये बाबा अहो ज्या टाकेचं पाणी आपण पिण्यासाठी आणि देवखुशीसाठी वापरायचो त्याच टाकेत पोर कपडे काढून पुऱ्या मारते

にすごく यानं मात्र मित्रांच्या सांगण्यावरून जीव गमावला करून या पोरांनी आपला जीव गमावला आणि आम्ही शत्रूशी लढता लढता सौराज्यासाठी जीव गमावला महाराज हे तर काहीच नाही आपल्या गळकोटांची शत्रू नसेल ही इतकी वाईट अवस्था करून ठेवली या प्रेमवीरांनी आणि पेमऱ्यांनी

ओ, ओ, आता भाऊ एवढी जागा दिसते ना हो वाहोरी सहोर त्या मंदिराच्या मागे कोण बघते बघा ना निसर्ग रम्य घडाची ही अवस्था बघा आता मला सांगा असल्यांच बूड बर नाही शकाव राय बाजूरांना सोबत घेऊन शत्रून केलेल्या आक्रमण प्रसंगी आम्हाला जेवढ्या वेदना झाल्या नाही तेवढ्या वेदना आज ही अवस्था बघून आम्हाला होत आहे

तुला माझ्यावर भरोसा नाही काय आहे ना माझ्या राजा तुझ्यावर भरोसा आहे म्हणून तर तुझ्या बरोबर फिरायला घेतो ए, ए मग दाखव ना कुठे गोंदवलंस माझं नाव ए सोनू हाताच काय घेऊन बस एवढ किल्ल्याच्या बुरजावर लिहतो कि तुझं नाव बघा राजा स्वराज्य निर्माण करताना तुम्ही इतकी किल्ले बांधले पण कधी संताच सा नाव दिलं नाही कुठल्या गडाला आणि हे बघा बघाच सा नाव बुरजावर लिहून आपण खूप मोठा पराक्रम केलाय असायबास सगळं बघणं आमच्या सदनशक्तीपलीकडे यासाठी का आपण बलिदान दिलं यासाठीच सा आपण स्वराज्य स्थापन केलं आज मिला कोणी गडकोटांचा रक्षण करताय ना आहे आज या भारत वर्षात अशी खूप माणसं जी इतिहासावर गडकोटांवर आणि आपल्यावर प्रेम राज करत राजा, राजा तिथं जी माणसं काम करतायत ती माणसं स्वखर्चातून किल्ल्याची निगा राखतात कुठं पडझड झाली असल तर दुरुस्ती करून आपल्यावरच प्रेम व्यक्त करतात महाराज मंदिराच्या माग काम करणारी ती माणसं बघा आजच्या युगातल्या बेजबाबदार नारायकांनी केलेला कचरा साफ करून किल्ल्याची स्वच्छता करते या राज्यात अजूनही काही शिवप्रेमी आणि दुर्ग प्रेमी आहे ज्यांच्यामुळे आपला इतिहास आणि आपले दुर्ग अजून तरी सुरक्षित आहेत अन्यथा पुढच्या पिढीला किल्ले म्हणजे काय हे फक्त पुस्तकाच बघावं लागलं असत इतिहास घडवला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि आजची पिढी आव इतिहास घडवणं सोडा पण घडलेला इतिहास जपता येत नाही यांना म्हणजे आपण दिलेलं बलिदान व्यर्थ नाही रायबा नाही असं म्हणून चालणार नाटक या माझ्या भरकटलेल्या मावळ्यांमध्ये तानाजी बाजी जीवा अजूनही जिवंत आहे आणि त्यामुळेच माझा महाराष्ट्र आहे आजच्या तरुण पिढीकडे माझं एकच मागण आहे तुम्ही घडकोटांवर जरूर जा मनसोक्त फिरा आनंद लुटा आपल्या पूर्वजांचा रक्तरंजित बलिदानाचा इतिहास जाणून घ्या त्या इतिहासासमोर आदरानं नतमस्तक व्हा बुलंद आणि अभेद्य गडकोटांवर कचरा करू नका तोडफोड करू नका आपल्या दैदिप्यमान इतिहासाचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे गडकोट नष्ट करू नका जगदम जगदम जय शिवराज